श्री गणेशाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. श्री गणेशाचं आपल्याला छान असं दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. ऐसा Ganesh मंगलमूर्ती तोम्यास तविला यथामती, वांचा धरून चित्ती परमार्थाची. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज Maghiganeshostav आणि सर्वत्र श्री Ganeshostav साजरा होतोय. तसाच आमच्या गावी Bankot वाल्मिकी नगरमध्ये Ganeshostav साजरा होतोय. आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळाच्या प्रांगणात आलेलो आहोत. आपलं दत्त मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय आणि थोड्या वेळातच आपण आपल्याच ठिकाणी असलेलं श्री Ganesh मंदिर आहे, गोपाळ कृष्ण मंडळाचं जे Ganesh मंदिर आहे त्या ठिकाणी Ganeshostav साजरा होतोय, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. प्रथम आपण श्री गुरुमाऊलींचं दर्शन करणार आहोत आणि या ठिकाणाहून आपण आता आपलं जे गोपाळ कृष्ण मंडळ आहे त्या ठिकाणी जाणार आहोत, श्री गणेशाचं दर्शन करणार आहोत. थोड्या वेळात आपल्याला हा उत्सव सोहळा, संपूर्ण सोहळा आपल्याला पाहता येईल. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल आणि अजून सुद्धा सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि आपले वेगवेगळे पारंपरिक सण आणि कोकणातील संस्कृती आपल्याला पाहता येईल. चला प्रथम आपण दत्त माऊलींचं दर्शन करूया आणि या ठिकाणाहून आपण श्री Ganesh मंदिराकडे जाणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या. आपलं दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ आणि गुरुमाऊलींचं मंदिर आणि दत्तगुरूंचं आत्ता आपल्याला दर्शन होणार आहे. प्रथम आपण तुळशी वृंदावन सुद्धा बघूया. छान असं हे आमचं तुळशी वृंदावन आहे. माऊलींचं दर्शन करूया आणि श्री Ganeshostav ज्या ठिकाणी साजरा होतोय गोपाळकृष्ण मंडळामध्ये त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपलं दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ आणि गोपाळकृष्ण मंडळ हे सामायिक हा उत्सव साजरा करतात. दत्त जयंती, Ganeshostav साजरा करतात. गुरुमाऊलींच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. छान असं आपल्याला माऊलींचं दर्शन आता होतोय. गुरुमाऊलींचं छान असं दर्शन घेऊन आता आपण श्री Ganesh मंदिराकडे चाललेलो आहोत. आपलं गोपाळकृष्ण मंडळ, आपल्या शेजारीच असलेलं गोपाळकृष्ण मंडळ या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. छान आपला हा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. आपलं घर सुद्धा या ठिकाणी समोर आपल्याला दिसतंय बघा आमचं.
हा परिसर आपण आपल्या दत्त जयंती निमित्ताने पाहिलेलं होतं. चला आता आपण Ganesh मंदिराकडे चाललेलो आहोत. त्या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे Ganeshostav साजरा होतोय. चला श्री Ganesh मंदिराकडे आपण निघालेलो आहोत. चला आपण चालत चालत श्री Ganesh मंदिराजवळ आलेलो आहोत. आपण आपलं दत्त Mandir सुद्धा अगदी शेजारीच आहे. आपल्याला दत्त मंदिराचं घुमट दाखवतो. ते बघा, आपलं दत्त मंदिराचं घुमट आपल्याला दिसतोय आणि Ganesh Mandir सुद्धा आपल्याला दिसतंय. बघा, Ganapati बाप्पाचं Mandir जवळच असलेलं आपलं गोपाळकृष्ण मंडळ, दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ आणि गोपाळकृष्ण मंडळ हे सामायिकपणे दत्त जयंती आणि Ganeshostav हा साजरा करतात. मोठ्या थाटामाटात हा उत्सव साजरा होत असतो. चला आपण ग्रंथाला सुरुवात झालेली आहे.
अशा एक एक
बघा, आपल्याला ऐकायला येतोय, Granth वाचन चालू झालेलं आहे.
स्वर्ग म्हणजे
चला आपण श्री गणेशाचं दर्शन करूया आणि संपूर्ण हा सोहळा आपल्याला पाहायला मिळेल आता.
स्वर्ग झाला म्हणजे असे 21
सर्व गिरागती
आणि ह्या
ऐका निर्गुणाख्यान तू गजानन, सर्व देवांचे मूळ स्थान. तो तो सगुण निर्गुण रूप धरुण दत्त चरणी दाखविले.
आणि आता आपल्याला कसं होतंय, त्यांनी गणरायाने सगुण रूप पण घेतलेलं आहे आणि निर्गुण रूप पण घेतलेलं आहे. सगुण म्हणजे आपण मूर्ती रूपाची स्थापना करतो ते सगुण.
न धरिता मागेल येऊनी तुम्हासी सुत आत्मरक्षणार्थ निश्चित, तरी मम वचन मानुनी सत्य देऊ वदातयांची. होईल पुत्र गजानन दानवांचे करावया हन, तयासी नसे नमर जन्म मरण कोण मारिता तयासी. दानव एका एक होईल, दानव एका एक मर्दोनी तुम्हासी भेटल मागतेनी, परी हे स्थान सोडूनी प्रार्थिता कदा न जावे. येऊनी त्वरित करीसी रक्षण स्वामी पदी तुझ्या ठेविता भाव रंगाचाही करशील गाव, कृपेने मुक्तीशील आत्मवैभव अनन्य भावे तुझ स्मरता. मुनीने तेव्हा धरुणी करी समजावणी नाना परी, निज आश्रमा गेला सत्वरी बोध करुणी उभयासी. सुमना मानव हर्षभरिता मनी स्मरती एक दंत दुर्वांकुरे अर्चिती प्रेमयुक्त चिंता मणिसी नित्यकाळी. जेवी माता रक्षी निज बालकासी, देवी रक्षी निज भक्तांसी. आनंद वाटे चिंतासी चित्तासी चिंतामणीच्या दर्शने. तेच दिवशी दशकंधर पातला जेवणी दैत्या भार. माधवे तयासी देखता दूर चिंता तुर जाहला. रावण एकता पुढे येऊन माधवासी भेटला आनंदाने. तेव्हा सुमदेशी प्रार्थोनी नमुनी बोलता जाहला. हरिवरा पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान.
दानवा माझी रचना करीती अरणीची.
आणि त्यावेळी सरस्वती विद्यादात्री भगवती वीणाधारिणी ज्ञानमूर्ती जगन्माता विश्वाची. आता नमुया गुरुराया श्रीपाद वल्लभा दिगंबरा. की आम्ही दोघे उभयता त्या बंदीशाळेमध्ये झोपलेले असताना हा मंचक आमच्या इथं कसा आलेला आहे. आणि नंतर ती नवऱ्याला बघितलं तर नवरा म्हणजे तिचे पती तो झोपलेला आहे.
ओरडे आक्रोश करून समजाविता तेथे नसे कोणी, हृदय तोडोनिया पाणी पतीचे मुख विलोकी.
माझ्यामुळेच माझ्या पतीला त्या घोर अरण्यात आणलेले त्यांना हा दुःख हे माझ्यामुळेच होत आहे असं सुमना मनोमनी बोलत आहे.
हनुवटीसी लावूनी हात म्हणे उठा उठाजी प्राणनाथ, मी तव दृष्ट अत्यंत भूत घातले संकटी तुम्हासी.
आता या मंचकावर झोपलेल्या घोर अरण्यात आणलेल्या सुमनेला जाग आली, पण तिच्या बरोबर असल्या आक्रमण म्हणजे रडत तिला दुःखान्न झालंय. आणि हे बघून त्या अरण्यात असलेले जे पशु पक्षी आहेत त्यांना सुद्धा थोडं वाईट वाटलंय, त्यांना सुद्धा दुःख झालेलं आहे.
अंधकाराचे तेव्हा पवन गहिवर मातला तयासी.
आणि अशा ह्या स्थितीत बघून पशु पक्षी श्वापद रानटी आणि राक्षस जर वस्ती असेल, जिथं महाल वगैरे असेल अशा ठिकाणी
उभयांची आज्ञा पिले मज वधावयासी, आता तुझला रक्षावयासी, शंकिनसे कवळाचे राम.
पण तिला आता वाटतं हा धुमासूर जो आहे तो क्रोधायमान होऊन तो आम्हाला वधायला येतो. तिला आता वाटतं की आई वडिलांनी या दोघांना, धुमासुराला आपल्या दोघांना मारण्यासाठी पाठवलेलं आहे की काय, असं तिला वाटू लागलेलं आहे.
येता रक्षणी हरिहर करीन तयांचा संहार, ऐसे वदोनी अति सत्वर सैनिकांची आज्ञापी राम. जाईल मंचक आता उठोन वेढा तयांसी चहूकडून.
अशा धुमासुरान काय सांगितलं, ते ज्या मंचकावर मध्ये बसलेले आहेत त्यांना त्यांचा चारी बाजूने त्यांना वेढा टाका आणि जो मंचक आहे तो उडवून टाका, असं त्यांनी आपल्या दानवांना सांगितलेलं आहे.
दानवी वचन ऐकून वेढीला मंचक ते काळी राम.
आणि त्या दानवानी जो मंचक होता त्या मंचकाने
अशी आकाशवाणी त्यावेळेला झालेली आहे.
दानव त्रयांची वधुनी करीन रक्षण भक्तांचे.
आणि आकाशवाणी झाली की ह्या तुमच्या तीन भावंडाचा नाश करून, वध करून मी सगळ्यांचं रक्षण करीन अशी आकाशवाणी झालेली आहे.
पुंडलिक वरदा हरे.
रावण सांगताय का धुमासुराला, त्या तुझ्या बहिणीपासून तीन मुलापासून तुमचा वध होणार आहे, तर ते आपण आत्मरक्षणासाठी आपण त्याच्याजवळ त्यांच्याजवळ तीन मुलं मागून घेऊया.
जेणे मागील दुःखाते विसरती, ऐसी असे येत याच युक्ती.
आणि ते मागील दुःख त्यांना आलेलं आहे, मोठं दुःख झालेलं माधव त्या रावणाला सांगायला लागलेला आहे.
माधवाचा एकदा वचन आनंदित झाला दशवदन, माधवा सुमदेती पुसून गुप्त रक्षक ठेवून निघाला.
आता माधवाच्या तोंडातून ते उद्गारल्यानंतर त्या रावणाला मोठा आनंद झालेला आहे, मोठा आनंद झालेला आहे. आणि तो आनंदाच्या भरामध्ये तो मायापुरीमध्ये जायला निघालेला आहे. आणि जे राक्षस आलेले होते ते गुप्त रूपाने त्याच्या
मोदक नैवेद्य सुरस अर्पण करती आनंदे.
अशा प्रकारे सुमत आणि माधव ह्या गणपतीची पूजा अर्चा करायला लागलेली आहे. मस्तकावर कुंकमा अर्पण करायला त्या भगवंता आवडणारा मोदकाचा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि आपल्या मनामध्ये हे भगवंताची गणेशाची मूर्ती बसवलेली आहे आणि त्याची आराधना करायला सुरुवात केलेली आहे.
आपण जो हा उत्सव करतो आहे तर माघ शुद्ध चतुर्थीचा Ganeshostav आपण साजरा करत आहोत. गणपतीचे तसे अनेक अवतार आहेत, त्या पद्धतीने 3 अवतार आहेत. वैशाख पौर्णिमेचा, भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा आणि माघ चतुर्थीचा हा Ganeshostav. 14 विद्या 64 कला असलेल्या अधिपती ह्या गणनायकाचे आपण आज ह्या उत्सवात साजरा करीत आहोत. गणपतीने अवतार घेतला तो देवांतक आणि दानवांतक ह्या राक्षस असलेल्या देवा नरांतकाचा नाश करण्यासाठी ह्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी ह्या विनायकाने अवतार घेतलेला आहे. आणि श्री गणेशाच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्ध अखंड नांदेल म्हणून पूर्वापार पद्धतीने चालत आलेला हा माघ चतुर्थीचा Ganeshostav आपण आज साजरा करीत आहोत. प्रत्येकाने शक्य असेल त्या पद्धतीने गणेशाचे पूजन करावे. पूजा चिंताग्रस्त होऊन करू नका, लक्षात घ्या. पूजा ही चिंताग्रस्त होऊन करू नका, पूजा ही धावपळीत करू नका, पूजा चुकेल याची भीती बाळगू नका. फक्त श्री गणेशाला शरण जा. श्री Ganesha भक्तांना तारणारा आहे. श्रद्धेने, भक्तीने, आनंदाने, समाधानाने गणेशाची पूजा करा. प्रत्येक माणसाने, Ganesh भक्ताने गणेशाची आराधना करावी, म्हणजे Ganapati आपल्याला प्रसन्न होतो. ह्या दिवशी वैकुंठात येणारे ज्या Ganesh लहरी असतात या असंख्य प्रमाणात या पृथ्वी तलावरून स्वर्गातून या पृथ्वी तलावर येत असतात. म्हणूनच हा आपल्या मध्ये आनंद चैतन्य निर्माण. एकदंत भाळी निरसन चतुर्भाऊ विराजित हरिमना. हात लावा जाऊ दे केशव, हात लावा जाऊ दे, जाऊ दे पुढं.
देवाजवळ आरती पेटवली जाईल. Ganapati बाप्पा मूर्ती जो जो.
श्री Ganesh जन्मोत्सव आता झालेला आहे. पाहिलं आपण, पाळणा सुद्धा पाहिलं, aarti झालेली आहे आता. आणि हा जल्लोष श्री गणेशोत्सवानिमित्ताने, माघी गणेशोत्सवानिमित्ताने दरवर्षी आपलं गोपाळ कृष्ण मंडळ आणि दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ मिळून हा Ganeshostav साजरा करतात. आणि या ठिकाणी भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा असतात. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय गणेशोत्सवाचा. आता आपण श्री गणेशाचं दर्शन करणार आहोत आणि या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. चला आपण प्रथम श्री गणेशाचं दर्शन करूया आणि महाप्रसादाला सुद्धा जाऊया. छान असा पाळणा आणि आपण aarti सुद्धा झालेली आहे. श्री Ganesh जन्म झालेला आणि जन्मोत्सव अगदी आनंदाने श्री दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ आणि गोपाळकृष्ण मंडळ सामूहिकपणे हा उत्सव दरवर्षी साजरी करतात आणि याही वर्षी 2024चा हा Ganeshostav आज आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी श्री गणेशाचं दर्शन करण्यासाठी आपल्या पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. श्री गणेशाचं आपल्याला दर्शन होणार आहे. आपले गोपाळकृष्ण मंडळाचे सदस्य सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पालेकर दादा आहेत आपले. चला आपण सुद्धा श्री गणेशाचं आता दर्शन करणार आहोत आणि थोड्या वेळातच महाप्रसाद होणार आहे. महाप्रसाद सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. श्री गणेशाचं आपल्याला छान असं हे दर्शन आपल्याला होतंय. आपल्याला या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक पाहायला मिळतील. श्री गणेशाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. श्री गणेशाचं आपल्याला छान असं दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. सर्व भाविक आता श्री गणेशाचं दर्शन करताना पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी या श्री गणेशोत्सवानिमित्ताने पाहायला मिळतात. श्री गणेशाचं छान असं दर्शन झालेलं आहे आपल्याला. पुन्हा एकदा हे सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. पंचक्रोशीतून आलेले भाविक श्री Ganesh भक्त या ठिकाणी आपण पाहतोय.
Ratnagiri जिल्ह्यातलं मंडणगड तालुक्यातलं आपलं वाल्मिकी नगर Bankot गाव आणि या ठिकाणी आज आपल्याला 2024चा हा Ganeshostav पाहायला मिळतोय. Maghiganeshostav आपल्याला पाहायला मिळतोय. चला, या ठिकाणी Ganeshostav झालेला आहे, आपलं दर्शन सुद्धा झालेलं आहे. आता थोड्या वेळात महाप्रसाद असणार आहे आणि या ठिकाणी banjo च्या या तालावर आपले सगळे सदस्य नाचताना पाहायला मिळतात आपल्याला. चला, आपण सुद्धा या ठिकाणी या banjo चा आनंद घेऊया. छान असं banjo वर सुद्धा नाच झालेला आहे. बाल गोपाळ सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि आता महाप्रसादाची जी तयारी चालू आहे ती आपल्याला पाहायला मिळते. श्री गजानन प्रासादिक गोपाळकृष्ण मंडळ वाल्मिकी नगर Bankot यांचं हे मंदिराचं प्रांगण आपल्याला पाहायला मिळत आहे. आता महाप्रसादाची जी तयारी चालू आहे, पंचक्रोशीतील सर्व भाविक या महाप्रसादाचा लाभ घेताना आता आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी ही जी बैठक व्यवस्था याची जी तयारी चालू आहे ती सुद्धा आपण पाहतोय.
Hello hello. कुमार हर्षद देवेंद्र पाटील यांच्याकडून 101 रुपये आलेले आहेत. कुमार भाविक मोहन पाटील यांच्याकडून 51 रुपये आले. श्री मयुरेश विकास भाटकर यांच्याकडून 151 रुपये आले. श्री प्रकाश पावशे जीवना कोळीवाडा यांच्याकडून 101 रुपये आलेले आहेत. कुमार युग पंकज भगत यांच्याकडून 101 रुपये आलेले आहेत. श्री भारत जनार्दन भगत यांच्याकडून 101 रुपये आलेले आहेत.
कुमारी अन्वी मच्छिंद्र पाटील हीचकडून 101 रुपये आलेले आहेत. श्री लीलाधर कारभारी यांच्याकडून 201 रुपये आले आहेत. श्री रामप्रसादिक महिला मंडळ वाल्मिकी नगर यांच्याकडून 501 रुपये मंडळ आले, तरी मंडळ त्यांचं स्वागत करीत आहे. कैलासवासी केशव हरी खर्चेकर यांच्या स्मरणार्थ सौ प्रज्ञा किशोर खर्चेकर यांच्याकडून 501 रुपये आलेले आहेत. कैलासवासी महादेव बाळू बालपाटील व कैलासवासी लीलाबाई महादेव बालपाटील यांच्या स्मरणार्थ कुमार सुमित व कुमार निरंतर सागर बालपाटील यांच्याकडून 501 रुपये आलेले आहेत. श्री अविनाश महादेव सागवेकर निमंत्रण यांच्याकडून 501 रुपये आलेले आहेत. सौ लोणकर मॅडम, वाल्मिकीनगर माध्यमिक शाळा.
Maghiganeshostav 2024 महाप्रसाद बघा चालू आहे. पंचक्रोशीतील भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि आता आपण दर्शन सुद्धा घेतलं, श्री गणेशाचं दर्शन घेतलं. आपण सुद्धा थोड्या वेळात महाप्रसादाचा लाभ घेणार आहोत. पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. श्री गजानन प्रासादिक गोपाळकृष्ण मंडळ आणि दत्तप्रासादिक चंद्रोदय मंडळ हे एकत्रपणे हा Ganeshostav दरवर्षी साजरा करतात. आपण सुद्धा हा सर्व सोहळा पाहिलात आणि आपल्याला सुद्धा हा सोहळा आवडला असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा श्री गणेशाय नमः म्हणून. आणि हा जाता जाता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. बोला Ganapati बाप्पा मंगल मूर्ती.